कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेने बांधकाम परवानग्या देण्याच्या प्रक्रियेत मोठी झेप घेत अत्याधुनिक केडी स्विफ्ट ही नवीन ऑनलाईन प्रणाली कार्यान्वित केली आहे. केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते मुख्यालयात या प्रणालीचे लोकार्पण करण्यात आले. राज्यात ही प्रणाली सुरू करणारी केडीएमसी ही पहिली महानगरपालिका ठरली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या एकशे पन्नास दिवसांच्या ई गव्हर्नन्स बांधकाम स्नेही धोरणाचा हा महत्त्वपूर्ण भाग मानला जात आहे. या नव्या पोर्टलमुळे बांधकाम व्यावसायिक, आर्किटेक्ट, विकासक तसेच सर्वसामान्य नागरिकांना एकच ठिकाणी सर्व परवानग्या मिळवण्याचा वेगवान, पारदर्शक आणि सुलभ मार्ग उपलब्ध होणार आहे.
अ, आपण आज कल्याण-डोंबिवली महानगरपालिका या अंतर्गत माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशाप्रमाणे दीडशे दिवशीचा जे सुधारणा कार्यक्रम आहे, त्या अंतर्गत ई गव्हर्नन्स आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस करण्याकरिता के डी स्विफ्ट म्हणजे Kalyan Dombivli Single Window Integrated Facilitation Tool अशी एक प्रणाली विकसित केलेली आहे. याच्यामध्ये आपण बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टम याला विविध प्रकारची एन ओ सीज जे लागतात त्याला एकच प्लॅटफॉर्मवर आणून, उदाहरण स्वरूपात fire N O C, tax N O C, water N O C, garden N O C, drainage N O C, हे सगळी गोष्टी विविध ठिकाणी न भेटता एकच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून इंटिग्रेटेड पद्धतीने नागरिकांना आणि विकासकांना कसे भेटेल याकरिता ही प्रणाली विकसित केलेली आहे. यामुळे अ, विकासकांना आणि नागरिकांना घरी बसून अप्लाय करता येईल आणि विशिष्ट कालावधीमध्ये एस ओ पी प्रमाणे अ, आपण हे सगळे एन ओ सीज आणि परमिशन्स या ठिकाणी या प्रणालीवरून देणार आहोत. यामुळे जलद गतीने आपले शहरचा विकास होईल, विकासकांना आणि नागरिकांना अ, काही धावपळ करण्याची गरज नाही आणि त्याचबरोबर पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी आपले के डी एम सीचे कार्यामध्ये येणार आहे. याच्यामध्ये आपण डिजिटल इंडिया मार्फत डिजिटल पेमेंट सिस्टम्सलाही इंटिग्रेट करून ठेवलेला आहे, अ, म्हणून ऑनलाईन पेमेंट्स याच्यामध्ये करता येईल आणि त्याचबरोबर प्रत्येक जे सर्टिफिकेट निघणार ते ब्लॉक चेन मार्फत ऑथेंटिकेटेड असणार, म्हणून फोर्जरी ऑफ डॉक्युमेंट्स पण या ठिकाणी करण्याची शक्यता राहणार नाही. अ, म्हणून के डी स्विफ्टचा वापर नागरिकांनी आणि विकासकांनी जास्तीत जास्त करावा असा मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर, आपण जर बघितलं तर तुम्ही सांगतात की नागरिकांना आणि विकासकांना याचा फायदा होईल, पण नागरिकांना याचा कसा फायदा होईल हे सांगा.
आता उदाहरण स्वरूपात एखादा हॉस्पिटल आहे ज्याला फायरची एन ओ सी करायचे, तर या प्रणालीवर डायरेक्टली त्यांना जाऊन अप्लाय करून फायर एन ओ सी घेता येईल किंवा टॅक्स एन ओ सी नागरिकांना पाहिजे असतील तर याच्यावर टॅक्स एन ओ सी ही आपल्याला भेटू शकते. काही ड्रेनेजची एन ओ सी किंवा ट्री कटिंगची आपल्याला एन ओ सी काही नागरिकांना लागत असतील तर अगोदर जे अप्लाय ऑफलाईन करत होते कार्यालयामध्ये येऊन ते.